हाय दोस्तांनो, नमस्कार. स्वराची आमच्या आज आंघोळ नाही झाली, तुम्हाला दाखवतो काय झालं या. स्वराला आमच्या नवीन ड्रेस घालायचा आहे, पण तिला म्हणलं आंघोळ केली आहे का? आंघोळ नाही अजून केली. काय कारभारी म्हणती? अय कारभारीन, अय कारभारीन, काय दिसतंय का नाही पानाच्या आडणे तुला? काय म्हणती? भांडी घासायची चालली आहे तर. हा होय का? चल, नवी कपडे घालायची का नाही एवढं सांग. स्वराला म्हणजे नवीन ड्रेस आणलाय आणि आज कालच्यापासून वाईस थोडा ताप होतोय तिला, दुखतंय म्हणती पोटात. होय ग, काय होतंय तुला? हम्म? अगं, आपल्या काळाचा तुकडा आपली यूट्यूब फॅमिलीला पूर्ण आहे. आपलं 4-5 दिवस झालं व्हिडिओ नाही आलं. फोन आलं तर दोन दोन तीन, परत कमेंट येते ते, व्हॉट्सअपला मेसेज येते ते, काय अडचण आहे काय नाही, थांबलं तर व्हिडिओ कमन. तर व्हिडिओ काढण्याचं न काढण्याचं कारण लय येते बरं का. काम बी मागायचं काम काय उन्हाळी उराकलं नाही, द्यायचं काय उराकलं नाही. म्हणजे एवढ्या हप्त्यात उरकल. पण हे तुम्ही बघू शकता, ढगा वातावरण येतंय आणि कुरडे काय बनवणार ते लय अवघड होतंय. काय होतंय, चिकमक पुढं जातोय, म्हणजे या ढगा वातावरणामुळं कुरड्या वाईज लालसर पडते थोड्या. आपल्या पडल्या ते पांढऱ्या, पण इथनं पुढच्या चिकाच्या पडते हे का नाही ग? काय करायचं मग? आणि महत्वाचं म्हणजे काल आमची लग्नाची ॲनिव्हर्सरी होती, ॲनिव्हर्सरी होती, पण काय व नाही, ध्यानातच नाही. काल मला वाटतं संध्याकाळी मी घरी आलो फलटणवरून आणि मग माझ्या ध्यानात आलं की आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. आपलं दुकान दाखवू का तुम्हाला? हो का मागल्या की एकदम टकाटक केलं. कसं काय, एकदम गरीबाचं दुकान आहे का नाही, छोटस असू द्या. स्वराची आंघोळ नाही झाली. स्वरा आहे आमची उघडी. स्वरा, कपडे घाल, कपडी कपडी येडी सटांबळ. असू द्या, काय नाही बाकी. बघा, व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. हिचं बी काम चाललंय.
होय ग, काय म्हणती? दिसतंय की मला भांडी घासायची ती. हा, बाकी काय चाललंय? स्वरा मला सकाळी म्हणलेली, पप्पा पप्पा व्हिडिओ काढा. आणि आता आणि अजून तुझ्या अंघोळ नाही केली वय? मग कपड्याचा फोटो काढायचा ना. तिला नवीन ड्रेस आणले तरी एक आणलाय, बघूया म्हणलं आता कसा दिसतोय कसा नाही, फोटो काढावा. आणि तिला रातच्यापासून त्रास होतोय कारभारणीला, ते सांगेल तुम्हाला. काय ना, असं बसलोय झाडाखाली आंब्याच्या, काय व्हिडिओ काढण्याची इच्छा होत नाही. काय काय झालंय काय माहिती. तू कपडे घाल, उघड्या अंगा येऊ नको व्हिडिओ मध्ये. काय म्हणती ती? हा, माणसं ना ताई बाईन काय म्हणते रे माझ्या पोरगी उघड्या अंगा धावतोय वय. हा, नाही कपडे घालता येत नाही तुला वय? कधी मग? मग इकडे ती पुढं हाय ग सटांबळ. काय लागा लावलंय तर गाडी आलते, कोणाची आलते गाड्या? गाड्या कोणाची आलते?
पाऊस आला तरी ही होईल.
पोलिसाची गाडी आली काय ग? डिपार्टमेंटची गाडी आली. होय लागा, कोण राहिलं या?
न्यायला आलाय का काय?
आपण काय केलं डिपार्टमेंट नेलं तेव्हा? आपण दिल खलास माणूस आहे, आपण कोणाच्या वाट नसतो, झंझटमध्ये नसतो, काय नसतो. गाडी त्या कोणतर आले गाडी, त्या गेले गाडी. कर नाही त्याला कशाला डर. काय नाही बघा, असाच व्हिडिओ काढलाय. व्हिडिओ येत नाही तर टाकायचा प्रयत्न होत नाही, काय नाही. स्वर तुझी भांडी दुखत्यात आहे ती तो ही चुकाटीचं काय तर सिरल त्यात. स्वराची भांडी तो का भांडी बॉक्स मधली भांडी. स्वराचा, आमच्या स्वराचा प्रपंच आहे बरं का. आज जा कबड्डी घाल जा. काय म्हणतील आत्या, मावशी, काका, काकी? काय झालं, शाळेत सुट लागली ना आता? स्वर तू होय ग, स्वरा पास झाली का? कुठली श्रेणी भेटली? हा, हो वय आयला म्हणजे ढाल. हा काय असू दे बाया, शर्ट फाटलाय, काय करू मग आता? तू कधी मला ड्रेस घेणार? हो की मोठी तू लवकर, तू लवकर मोठी हो, सर साहेब हो.
तू कितीला गेली बाळा?
हा.
दुसरीत गेली का तिसरीत?
आता तिकडून गेली की.
काय ना, लय दिवस झालं तुमच्याशी बोललो नाही ना. ती बोलू म्हणजे बोलू वाटतंय लय अहो. कारण मनात खुद खुद भरलेली आहे, भरून बोलण्यासाठी भरपूर काय असं आहे. पण हे कारभार आमची नाही का? हा, काय करते तिथं? कोणाची खुडखुड काय करते तिथं ग? हा, उठा आहे ना तुला वय. कसा व्यायाम केला पाहिजे? ताड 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 ताड. इकडे ये.
पाणी सोडवायचे चिकात पातेलं निघतंय.
राहू दे, मी घासतो. इकडे ये. इकडे की. काय होतंय?
चल घरात.
काय होतंय? होय, इकडे ये. ए, इकडे की व्हिडिओ चालू केलाय.
कपडे.
हाय का हिला काय हाय का बघा की.
नको बाई, पोटात दुखतंय.
4-5 दिवस झालं. हा?
वाट सरल्यावानीच पोटात दुखतंय.
तू कपडे घालून जा.
मम्मी देत ना.
तिला कपडे घालू दे.
बरं, जावा घाला कपडे. कुठले कपडे घालताय? बरं चला, आमच्या स्वराचे नवे कपडे दाखवतो. आता ती काय झालं, दिवस भरलेला आहेत ना, दिवस जवळ आलते, म्हणजे डिलिव्हरी टायमिंग जवळ आलं, त्यामुळे तेवढा त्रास होणार, तेवढं सण करावं लागणार तिला. परवा दिवशी दवाखान्यात जाऊन आलूया. सारखं सारखं तर कसं जायचं आहे का नाही? होणार त्रास थोडा अलीकडे पलीकडे.
नळ बिळ फुगलं असलं का नाही तर.
आणि स्वराज तुम्हाला ड्रेस दाखवतो, कारण व्हिडिओ काय मी अजून कट केलेला नाही, डायरेक्ट हाय असा व्हिडिओ सोडणार आहे. बसलो इथं खुर्चीवर बसलो का, काय करता. मी तुम्हाला सांगितलं होतं का नाही की व्हिडिओ काय नाही, त्याला कारणं बी लई ती. काय काय वेळेस असं बनवावं लागतं एकट्याला पुढं होऊन, व्हिडिओ काढायला टायमिंग मिळत नाही, काय नाही. पण आता व्हिडिओ टाकावंच लागतं, कारण 4 रुपये जे मिळतं ते थांबतं, 4 रुपये मिळायचं, कारण 4-5 दिवस झाले व्हिडिओ नाहीत. व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करतो इथनी पुढं, आपलं डेली टाकत होती मागच्या बारनं तसं. आणि जरी वाईट चुकत असलं तर तुम्ही माफ करा मला. काय झालंय काय कळणार ठावच नाही मला तर, याड लागल्यागत झालंय. हिला सांगितलं जर कळत नाही केव्हा कपडे घालायची काय माहित. अय, झालं का? कुरडे तुम्हाला दाखवतो. लाल पडती म्हणतोय का ना तुम्हाला मी, लाल नाही पडत बरं का, पांढरीच पडली हा. पण ही ढगाळ वातावरण थोडंसं मला शंका येते. हो का, कुरडे कुरडे तुम्हाला दाखवतो. ही कुरडे आता ह्यात तुम्ही म्हणसाल ही काय दादा, ही ही खारवड आहेत, हे काय नाही द्यायचं, हे काय खारवड आहेत, चकले केले ते चकले. ती वाईस थोडंसं खरं राहील ती खालची ना, ते चकल्या बनवल्या. आणि अख्ख्या कुरड्या असते त्या, तुकडं बिकडं तिकडं आम्ही झंझट चोर नाही काय नाही. बघा बटाट्याचे वेपर्स आता ऑर्डर घ्यायच्या बंद केलं ते, थोडं वेळ थांबलो आहे का नाही, थोडा वेळ म्हणजे आता
पप्पा
काय थांब पोर रे, मला
I I I, आमचा स्वरा ड्रेस तुम्हाला बघायचा आहे ना? ही कुठला आहे? शांती दूतवई बारामती. कुठने आणलेत माहिती आहे का कपडे? आहे का शांतीदूत कोणाला माहिती आहे? शांतीदूत बारामती. तुम्हाला मागील कॅमेरा दाखव.
गुणवडी चौकात.
गुणवडी चौकात आहे. हो का? आलतो परवा दिवशी आज बारामतीला फिरायला, तर तिला कपडेच घेऊन आलो.
ये.
टी शर्ट बेस्ट आणले दोन. हा, चला बाहेर आता कपडे घालून एक मस्तपैकी फोटो काढूया. आणि ड्रेस कसा आहे ते बी सांगा. खास लग्नासाठी ड्रेस आणला. लग्न जागरण सगळं आलंय जगट. कपडे घ्यायची बी सीमा राहिली नाही हो. लय अवघड आहे. मी शर्ट एक आणलाय, तुम्हाला दाखवू शर्टचा कलर कसला आहे. फलटून आणलाय. हो, असला कलर आणलाय. कसला वाटतोय सांगा, कारण मला ड्रेस नव्हता, एक ड्रेस होता. फोन आला आमच्या मॅडमला, कोणाचा बघतो. आमच्या मॅडमला फोन येत होता बरं का. कुठे गेलं? अगं बाया, एकच मिनिट. Okay okay.
Okay okay.
काय झालं ती ह्याला आता इचरासाठी फोन करतीत ना की ताईंची तब्येत कशी आहे, कशी नाही, काय जेव.
सर इकडे करतो.
पण तिला बोलाय तुम्ही म्हणता कमेंट करून सांगितलं एका ताईने लय सांगितलं भारी.
काय?
ही बिचारी व्हिडिओ मध्ये बोलत नाही, हसरा चेहरा नाही, एवढा हिला घमंड कशाचा?
बोलत नाही.
दाव कमेंट एक तुला.
नग मला.
ताईंनी कमेंट केली एका, त्यांनी बरोबरच केलं बरं का. काय झालंय माहिती का, घमंड नाही बरं का, पण काय झालंय तिला स्वभाव तसा आहे हो, हसा येत नाही तिला.
मला नाही बाई बरं वाटत
काय हसती हे बघा आमचा टंटाडा सोरा कसा काय ड्रेस सोराचा आहे टंटाडा.
बघू ताई इकडे करतो.
तिला ड्रेस चांगला दिसतो म्हणून ड्रेस चांगलं
बघू.
दाखवा. आणि नाडी का खाली लुमती.
फॅशन आहे.
दादा कोण कसं
दादा कोणक्याच आहे म्हणून.
इकडे ये, उभा राहा. इकडे नीट उभा राहा, फोटो काढायचा आहे.
बाय अजून.
नटवायची असू द्या. लय व्हिडिओ लांबतो या, ह्यांचं काय उरकणार नाही. बाहेर या उरकून. लय उकाडतंय घरात, कशी दम काढते ती काय माहित. कोण आहे? चला इकडे या. हॅलो, फोन आलं. चला मस्त इथं फोटो काढ झाडापाशी दुकानापुढं. आणि कसा वाटतोय सांगा व्हिडिओ. व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करतो इथनी पुढं.
तिला होतोय त्रास. इकडे की सावल दे इथं, सारखं उन्हात फिरतोय. लय येड आहे, लय इडी बी नसावीत. काय म्हणतीय?
चालू वाटत ना व.
मग काय होतं नक्की, काय होतंय आता?
दुखतंय पोटातच आज, खरं दुखतंय अहो, कुठं नाही सांगत.
काय करते ना?
हम्म.
फिरतंय का बाळ? फिरतंय का बाळ? ठोक चांगलं आहे का? नाही काय अडचण बरं का एवढी. फक्त काय होतंय आता, दिवस जवळ महिना दीड महिना जवळ आलोय आता सगळं.
इकडे ये आता. असं तिकडं आणि मी पॅन्ट घेते वर, चल इकडे.
रिवर्स आलोय आता. त्यामुळे थोडं तर ताप होणार आहे, कारण ही महिना पूर्ण बाळ फिरणार आहे. तिला सांगितलं तुम्ही हो स्वरांची कसं काय स्वराला ड्रेस आहे इकडे ये. कसं काय ड्रेस आहे सांगा.
थांब, हात लावून नको सरक.
तो का इकडे बघता का? हो का?
अरे थांब. बघ पप्पाकडे, पप्पाकडे बघ.
कसं का आमचा गडी दिसतोय? पोरगा का पोरगी तुम्ही सांगा.
बघ.
<laughs> चालतंय, बाय मग सगळ्यांना. ए कारभारी बोल की दोन शब्द.
बाय. बघा आमच्या सराचा ड्रेस कसा वाटतोय कमेंट करून सांगा.
बघा त्यांनी बघितला, कमेंट बी केली.
सावली त्या, त्यामुळे व्यवस्थित वाटून एकच नंबर आहे.
उन्हात ठेवू का मग?
पॅन्ट बघा काय झकास आहे.
असू दे, असू दे, हाय लक्ष.
हे आमचा दादा खंडकी फॅशन आहे का, हाणतंय कसं.
चालतंय, ओके मग सगळ्यांना बाय. लाईक करा विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.